उत्तम मोहिते खून प्रकरणातील तपासाला गती मिळण्यासाठी आज पोलिसांनी संशयित आरोपींच्या घराची झडती घेतली. ही झडती उपाधीक्षक प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांनी शासकीय पंचांच्या उपस्थितीत पूर्ण केली. प्रकरणातील संशयित गणेश मोरे, अजय घाडगे, योगेश शिंदे आणि सतीश लोखंडे यांना पोलिसांनी त्यांच्या घरावर नेऊन गुन्ह्यात वापरलेल्या वस्तू व पुरावे शोधण्याची प्रक्रिया केली. झडती दरम्यान परिसरात काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले असून संशयितांना पाहण्यासाठी मोठ्या संख्येने नागरिकांची गर्दी झाली होती. मोहिते यांच्या वाढदिवसानंतर त्यांच्या घरात घुसून धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला होता. यात ते गंभीर जखमी झाले व उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणातील मुख्य आरोपी शाहरुख शेख हल्ल्यात जखमी झाला होता आणि उपचारादरम्यान त्याचा देखील मृत्यू झाला. या दुहेरी हत्याकांडात एकूण आठ जणांवर गुन्हा नोंद असून तपास पथक पुरावे संकलित करण्यासाठी पुढील चौकशी करत आहेत. आज झालेल्या झडतीमुळे तपासाला वेग येईल अशी माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे.
सांगली शहर पोलीस स्टेशनकडील गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे ब्याण्णव ऑब्लिक पंचवीस, एकशे तीन एक, एकशे नऊ एक व इतर या गुन्ह्यातील आरोपी नामे गणेश मोरे, योगेश उर्फ अभिजित शिंदे, सतीश लोखंडे यांची आज तपासी अधिकारी उपविभागीय पोलीस अधिकारी गिल्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली घरझडती पंचनामा करण्यात आला व गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे. धन्यवाद.